कोकणामध्ये जर का एखादी रेडीमेड वाडी तुम्हाला घ्यायची असेल, ती देखील पूर्ण वाढ झालेली आंबा, नारळ, काजू, फणस अशी झाडं लावलेली, आपल्याकडे ऑप्शन्स आहेत दहा गुंठ्यापासून ते एक एकरपर्यंत आपल्याकडं अशी वाडी विकायला आली. मित्रांनो, ही वाडी आहे वारगाव कणकवली येथे, गोवा हायवेला लागून असलेली व बाजूलाच सीताई नावाचं थ्री स्टार हॉटेलला लागून हा आपला प्रोजेक्ट आहे. आणि या प्रोजेक्टमध्ये तुम्ही जो बघताय ही आंब्याची बाग, तर अशी सर्व फळांची झाडं असलेली दहा गुंठ्याची वाडी आपण फक्त देतोय साडेसहा लाखामध्ये, म्हणजे पासष्ट हजार रुपये गुंठा याप्रमाणे ही वाडी देतोय. मुंबई गोवा हायवेपासून फक्त पाचशे मीटर अंतरावरती वाडी वस्तीमध्ये शाळा, colleges, petrol pump, C N G pump हे सर्व अवतीभोवती. तर मित्रांनो, इन्व्हेस्टमेंटसाठी अतिशय सुंदर, अतिशय योग्य अशी वाडी आहे. साडेसहा लाखामध्ये दहा गुंठ्याची वाडी आपण देतोय. हे तुम्ही आत्ता बघताय, हे आहे सीताई नावाचं रिसॉर्ट जे आपल्या प्लॉटला लागूनच आहे. म्हणजे तुम्ही इथे एखादं हॉलिडे होम, वीकेंड होम देखील करू शकता. मित्रांनो, पंधरा लाखाची इन्व्हेस्टमेंट केली तर सुंदर हॉलिडे होम तुमचं इथं होऊ शकतं, ज्यातनं तुम्हाला इन्कम देखील मिळू शकतं. एअर एन बी असेल, बुकिंग डॉट कॉमवरती तुम्ही प्रॉपर्टी टाकून इन्कम देखील कमवू शकता. बरं, जवळची बाजारपेठ म्हणजे तळेरे, खारेपाटण अगदी पाच सहा किलोमीटर अंतरावरती आहे. कणकवली तीस किलोमीटर अंतरावरती रेल्वे स्टेशन आहे. त्यानंतर सर्वात जवळचं रेल्वे स्टेशन म्हणजे वैभववाडी, ते फक्त सतरा किलोमीटर अंतरावरती आहे. अनेक बीच इथून जवळ आहेत, म्हणजे मालवण असेल, देवगड, तारकली हे साधारणतः तासा दीड तासाच्या अंतरावरती आपल्या प्रोजेक्टपासून आहेत. त्यानंतर जवळचे एअरपोर्ट म्हणजे मोपा एअरपोर्ट हा फक्त ऐंशी किलोमीटर, तर चिपी एअरपोर्ट हा साठ किलोमीटर अंतरावरती आहे. पुण्यापासून साधारणतः चारशे किलोमीटर व मुंबईपासून साडेचारशे किलोमीटर, कोल्हापूरपासून एकशे वीस किलोमीटर. तर मित्रांनो, गोवा इथून फक्त शंभर किलोमीटर अंतरावरती आहे. तर अशी ही वाडी इन्व्हेस्टमेंटसाठी इतक्या स्वस्तात आपण तुमच्यासाठी घेऊन येतोय. ही जी तुम्ही झाडं बघताय ना, म्हणजे साधारणतः पंचवीस ते तीस वर्ष जुनी असलेली ही झाडं आहेत. व्हिजिट करायची असेल तर गुगल लोकेशन देतोय, तुम्ही डायरेक्ट व्हिजिट करू शकतो. मालकांचा देखील मी नंबर देतोय, त्यामुळे तुम्ही डायरेक्ट मालकाला कॉल करून व्हिजिटची वेळ ठरवा. मोजकेच प्लॉट शिल्लक आहेत, पण वाडी इन्व्हेस्टमेंटसाठी अतिशय सुंदर आहे. ती देखील फक्त साडेसहा लाखात.
दहा गुंठ्याची वाडी आपण देतोय सर्व झाडांसकट. सोबत लाईटचं कनेक्शन आहे, पाण्यासाठी आपल्याकडे विहीर देखील आहे. और क्या मागताय? ताबडतोब फोन करा आणि तुमच्या काही अशा प्रॉपर्टी असतील ज्या विकायच्या असतील, प्रमोशन करायचं असेल तर मित्रांनो PUNE PLUS मार्फत नॉमिनल चार्जेस घेऊन आपण तुमच्या प्रॉपर्टीचं प्रमोशन करत असतो, तुम्हाला विकण्यास मदत करत असतो. माझा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीच्या डिटेल्स पाठवू शकता आणि फक्त प्रमोशन असं खाली लिहायचं, पण व्हिजिट करा आणि प्रॉपर्टी बुक करा.